सांगायचं सामान आणा म्हणलं पूजाचं, तर काय बाई जे ते सख्याच्या घरी जाऊन बसते, ते सख्या काय सोडितो का नाही यांना तेच कळत नाही मला. असं आपल्या आपल्या कामाशी काम नाही यांचं. आंबेश पान ते आणा म्हणलं, ते तर काय आणलंच नसेल. आले का?
हा सकाळी गेलो सांगायला पूजा आहे म्हणून.
कुठे गेले ते सख्याकडं? काय मग त्याला सांगायला गेले?
आमंत्रण आमंत्रण नको द्यायला.
आधीच पूजा सामान बिमान गोळा करायचं का माणसं गोळा करायचं?
अगं माझी माणसं पाहिजे, पूजा साहित्य आणा किती टाइम लागत काय? इतक्या जायला इतक्यात घेऊन येईल.
तुमच्या लय ध्यानात राहतं.
अच्छा त्याला काय करतात सांगितलं, सांग सांग काय काय.
आणि काय काय सांगितलं त्या सख्याला मला ते सांगा आधी.
अ, पूजाला जेवायला
हा काय जेवायला काय सांगितलं त्याला?
काय शिराबाद कडे नाही तर मग जिलेबी करू.
हा तर काल तर पुरी भाजी होती, या याच कारण मी तुम्हाला काही सांगत नाही.
काय?
काल आपलं काय ठरलं होतं? पुरी भाजी जिलेबी.
हा
हा हा तर तुम्ही काय म्हणले मसाला भात आणि खिचडी काय?
शिरा बिरा असं डाळ भात असं
तुमच्या ना बाई खरं ध्यानात नाही राहत. सकाळला सांगितलं का दुसरीकडे गेले होते?
ते याला सांगितलं, सपकाला सांगितलं आणि तो केला तू केला सांगून आलोय.
आणि अजून तू केला आधी स्वयंपाकी पाहायचं, आपल्याला मेनू काय ठेवायचं ते पाहायचं.
आचार्य ना आचार्य ना आचार्य तू सांगितलं शिरप्या.
हा ते काय चांगली बनेल का भाजी?
हा तो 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 चांगला पाहिजे तो.
बाई त्याच्यात लय घाम टपकतो का बाई टापा टापा, तो भाजीत पडायचा.
त्याला सांगा नाही मग त्याला जागेच चव येते का?
काला नको नको दुसरा पा.
हा का शिरप्या नाही चालायचा का आचार्य?
नको शिरप्या म्हणा तू ये जेवायला ये म्हण बाबा.
अगं तो पैसे नाही करणार आपल्याकडून.
आचार्य दुसरा पा.
मग तो आनंदा गावठी टाकू का तो?
कोणता?
तो आनंद मी म्हातारा तो.
हा ते का भाई त्याचा ते चष्मा सदा खाली ओंबेल राहतो, पाडा शिऱ्यामध्ये सापडायचं नाही.
हा ते म्हातारा. आणि मग आता का आता कोणाला सांगू? जात म्हातारा नाही आवडत तुला आचारी, मग तो काव्याला सांगतो मोरते.
नाही नाही ते लय चादर, ते दारू प्यायला राहतो.
हा ते कडे पडायचं बेवाट.
जर कडे हलता हलता कडीत पडला मग काय करायचं?
हा ना आता कोणाला आता कोणाला बोलू कोणाला बॅ तूच सांग.
मग त्याला पाहायचं का माणसं पाहिजे? अहो ते नाही की
त्या गांग्याला बोलू गंगारामला?
हा गंगाराम त्याची कशी त्याची म्हणजे ते हा तो काय
हा तो बारीक हात पाय बारीक आहे त्याचे आणि उंचीला कमी, म्हणजे तो कसा गाडा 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 असं हलवेल. जिलेबी जिलेबी हा तो मी नाव सांगितलं हो.
येईल का पण तो आपल्याला? हा का त्याला म्हणजे जेवण फ्री
लगेच येईल. जेवण फ्री, त्याला पैसे काही मागणार नाही तो आपल्याकडून.
नाही ना?
जोडीदार आहे माझा तो गंगाराम.
हा मग तुमच्या ओळखीनं असेल तर बोला बा.
हा मी बोलितो गंगाराम, तसं काही नाही.
मी आता अजून काही पाहिलं नाही का.
फोन करू का लगेच?
हा पा भरलं.
त्याला उद्याच तारीख देऊ का आजचीच?
उद्या सकाळी कार्यक्रम आहे आपल्या इथं, आज संध्याकाळी स्वयंपाकाला ये.
हा सांगू गंगारामला? बरं बाय तू ऐकत राहत.
हा बरोबर.
हॅलो गंगाराम, ओळखलं ना? हा हा पाय बरं ओळखलं. हा बाबराव बोलतो बरोबर. बरं मी काय आता उद्याचा कार्यक्रम आहे आपला, पूजेचा ऑर्डर द्यायची होती तुला. काय नाही पण जिलेबी काढायची होती. अजून काय काय मेनू सांग ना.
पुरी भाजी पुरी भाजी.
हा पुरी भाजी राहील, अं, डाळ भात राहील, बस एवढेच आयटम आहे ना?
हा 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 कधी जमत का म्हणा?
हा एवढेच आयटम राहतील. कडी का आला आता?
अरे द्या पिते लोक गिलासा ना.
बरं का हा कडी जमाना तुला ताकाची कडी बनवू असतो की दही आणून.
हा
हा चालेल चालेल.
पैसे पैसे
बरं पैसे किती घेशील?
नाही रे, तो नाही म्हणते पैसे.
हा मग काय नाही, या म्हणा या.
ते बरं बाबराव पावर तो पैसे घ्यायचे का?
ता टोपी रुमाला नारळ देऊ.
बरं बाय, तुला शाल टोपी नारळ देऊ. हा बरं ये मग उद्या लवकर ये बरं का.
हा
काय काय आता मुक्कामी? अरे मुक्कामी काल येतो बाबा, येणच मोकार पाहुणे झाले.
इकडं कस पाहुणे.
तू तोयल तोयला गाडीत साहित्य आण आणि सकाळी लवकर ये.
हा
मुक्कामीला कुठं बसतो इकडं? हा तुला का एवढी एवढी जागा लागत झोपायला?
पण लय वटक भटक राहते त्याला दोन का काय म्हणतो?
हा तुला नाही वाटलं गो- हा? तो म्हणतो मी गोदाडे संघ आणतो.
येतोच काय सकाळी या ना म्हणा भाऊ.
अरे बाबा गोदाडे नको आणू सगळं, तू सकाळी ये हा, घरून आंघोळ पांघोळ करून.
का आचारी आहे का पाहुणा आहे कोणी?
काय अगं आचारीच आहे.
मग तू कोणकडे काय आणीन?
मग त्याला वाटतं मग मुक्कामी गेला म्हणजे. हा
तुम्हाला येस राही सवय बरं का. फोन पहा आधी कोणला कोणाला लावला आधी पहा.
थांब रे गंगाराम, थांब. हा बोल. गंगारामलाच आहे. हा बा गंगाराम आहे, तुला काय डोक्यात फरक पडला काय काय?
पाहुणा आहे का काय? आणि मग तू कस का म्हणतो गोदाडी घेऊन येतो?
मग त्याला काय वाटलं गोदाडे घेऊन जर आलं ना तर लवकर ये झोपू आणि सकाळी लवकर उठू स्वयंपाकाला.
बरं पहा काय म्हणतो.
बरं मी काय आता गंगाराम ये रे सकाळी जरा काय गोदाडा गादाडा आणतो. हा हा तुला एक तर वर झोपायला लावला असतं गच्चीवर, पण ते उतर चढेल लय त्रास होईल.
गोदाडी गंज आमच्याकडं.
काय रे बा?
हा
मग काय त्याच्या वेळेस सकाळी ये लवकर. हा ठेवू का मग? बरं बा आचाराचं काम मिटलं.
झालं ना
गंगाराम एकदम जिलेबी भारी बनवतो.
कडक.
हा कडक कडक. हा त्या सख्यालाही चावली पाहिजे.
आणि काय
छायला ते झालं त्याचे दात पडले.
त्याला दात नाही ना हो. त्याला कार्यक्रमात जायला आवडत पण चावत नाही, पण चावत नाही.
हा दुसऱ्याच्या कार्यक्रमाला जायची लय आवड, चावत नाही.
जरी आता जिलेबी.
हो पैसे जातात ते.
बरं मी काय म्हणते, अजून आपल्याला फळं आणायची.
बरं आज सांग बरं काय म्हणते बरं. हे बा आता आचार्याचं झालं, आमंत्रण देऊन मोकळं झालो.
हं.
बरं आता अजून काय करायचं सांग.
अहो, पूजाचं सामान, फळं, चौरंग ते बी आण.
आणि ते देव बाप्पा ब्राह्मण ब्राह्मण लागल.
हा
बरं आता ब्राह्मण कोण सांगू आता?
आता जाता जाता पहिले ब्राह्मणाला सांगा, मग तसंच दुकानात जाते तुक्याच्या.
खाऊ आग्या ब्राह्मण सांगू का?
कोणता नको तो नको तो नुसता बसला का लय वास येतो बाई.
खाऊ आग्या
दुसरा पा
त्याला सांगेल साफसफाई करून ये.
म्हणजे आंघोळ करून ये असं.
हा हा थोडा पैसे कमी घे तो.
हा मग सांगा त्याला ना, पूजाचं काम आहे आमचं. तुम्ही बाम न बी अशा पाहता ना का पास नुसतं का म्हणजे खायवारीचे खायचं आणि हागायचं,
मग खाऊ आग्या तो. काय मग तुला काय माक माझ जायचंच राहते, फक्त आपल्याला आपला कार्यक्रम करून घ्यायचा आहे बाय.
त्याच्यामुळेच तुमचं नाव बाबूराव आहे.
अरे तू ये ना बकडे येडपाड करून आपल्या पैशाचा विचार करायचा, आपल्या पैशाची बचत होती.
बरं किती वाचले तुमच्या आतापर्यंत मला सांगा, काय केलं तुम्ही पैशाचं?
काय? आता काय हा बकडे, अगं या पूजेच्या टायमाला कसं तो हिशोब काढला?
हा वाचून वाचून दारू पिते. हा आणि काय काय मग तुम्ही म्हणजे वाचचे तुम्ही पैसे आणि पाय वाच पूजा झाली का उतरले पाडशान तिकडे दारू पिऊन.
कार्यक्रम झाला मग हिशोब लावू आपण. हा नाही रे गपची बस.
हा
बरं आता बस मी जातो.
हा
आता काय आणायचंय का? आंबे डगळे डगळे डोगळे काही?
अहो अजून ते मी पाहून घेईन, तुम्ही फळं आणा.
हा फळ? हा फळं किती लागतील?
हा हा मी सांगतो तुम्हाला, ध्यान करा, लागलं तर गाठणी बांधून न्या, तुमच्या ध्यानात राहत नाही.
हा सांग सांग. बर हा
माझ्याकडे पा, हा पा धोत्राचं पान,
नाही फळ आधी फळं सांग.
मी फळं बी त्याच्यातच सांगत तुम्हाला, पूजा सर सामान सांगत.
बर हा हा धोत्राचं पान,
धोत्राचं पान, हा आणि हलवा, सोडा, केळ.
हलवा, सोडा,
एक डझन आणा, नाही तर मग ये पूजा पुरते एकच आणा केळ.
काय प- बाबा
म्हणजे म्हणजे सगळे पाच फळं लागत आहे ना, म्हणजे एक केळ, एक डाळिंब, एक चिक्कू, एक आंबा, असं पाच.
हा. हा हा. हा हा हा.
हा, आणि मग तुमच्या ध्यानात राहत नाही.
सफरचंद तरी लागणार का?
नाही ती खायला एवढे ते सारे बामानच घेऊन जातो.
चिकू. अगं पण एक एक लागेल ना, पाच प्रकारचे पाच प्रकारचे पाच फळं लागत या.
मग एक एकच आणा ना. हा तर मग काय आणतो?
बे बाय, मग केळ आणि एक केळ, एक सफरचंद, एक चिकू, एक पेरू आणि एक अं, डाळिंब म्हणा किंवा सीताफळ.
हम्म, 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 हम्म. डाळिंब. हा आणा, चालेल चालेल.
हा बस झालं, काय करायचं?
पाच वाजता. हा पण धोत्राचं पान आणा, हलवा आणि सोडा.
हे. हा, धोत्राचं पान, हलवा, सोडा आणि केळ.
हा बस. हा ध्यानात राहील ना? पिशी घ्या, आणि जर नाही ध्यानात राहिला तर म्हणत म्हणत जा.
दे बरं पिशी. मा ते असं जरातच राहत नाही काही टाळाला. खरी बात तू मध्ये नाही ते लेऊ जरा.
बाई म्हणून तर मला नाही नाही लिहून नाही,
मग तुला एवढी शिकेल बायको काल केली मी आता.
तुम्ही नाही रस्त्यात म्हणत म्हणत जा, म्हणजे तुमच्या लक्षात राहील पूजाचं सामान.
खरं तुला येऊन जाता जो आला का?
अहो लिहून नाही देत पूजाचं सामान, ते जेवढं द्या आणि तेवढं घ्यावं लागत.
हा, ते या सीतावर आहे ना.
हा बरं जा मग पिशी पिशी घेऊन.
मग आता मनात जाऊ का रस्त्यानं?
हा सारे वाटण म्हणत जा.
दे पिशी आता.
चला, तुमचं तर लयच अवघड आहे, तुम्हाला पिशी सुद्धा सापडत नाही. पाहिले का पिशी येते सगळं येते.
मग आता
हा
ये बाय,
काय धोत्र्याचं पान, धोत्र्याचं पान, हलवा.
ये बाय. पान.
हा ना, हा जा मग.
हा तू दुसरे काम पाय, डगळे डोगळे काय लागेल ते.
हा मी तर आंब्याचे चौरंगा पिढी आणून ठेवते मी.
हा, चौरंग पिढे आणून ठेव.
हा आणि लवकर या.
हा. हा कोणी काय काय सांगितलंय? सोडा धोतर हलवा केळ, सोडा धोतर हलवा केळ, सोडा धोतर हलवा केळ.
काय आज काय म्हणत चाललं? सोडा धोतर हलवा केला.
अरे पूजा आहे ना उद्या, मग मा बायको नाही ना साहित्य सांगितले.
हा हा काय?
माझ्या ध्यानात राहत नाही ना ते पाच फळ काही ते ब- धोतर येते नाही का, सोडा धोतर हलवा केळ.
हा हा असं आहे का?
हा
मग असं असं काय बोलतो?
मग कस काय
उलट म्हण ना. हा? हे सोडा धोतर.
तू नाही येऊ ते करू का?
नाही नाही, एखादा आणील तुला.
तू माझ्या डोक्यात घालशील बाबा. म्हणजे तो डोक्यात फरक पडला का?
काय सोडा?
माझ्या ध्यानात नाही राहत.
हे बा, सोडा धोतर हलवा केलं, उलट बोल ना तू आज. सोडा धोतर. हा?
अरे ते नाही बाबा, लिक लागती परत द्या.
काय?
तू जर गेला ना, एखादी वस्तू जर नाही गेली तर देव बाप्पा मार.
अरे पण एक नाही नाही, बाई माणूस आणील एखादी.
तू बोललो काय? हा वय. सोडा धोतर हलवा केळ, सोडा धोतर हलवा केळ,
या लय बडबड चक्र
शेण उचलायचंय, आवरून घेते पटापट, शेण बिन उचलून घेते.
धोतर हलवा केळ, सोडा धोतर हलवा केळ, सोडा धोतर हलवा केळ, सोडा
हे बाई, हे माणूस आज काय बोलत?
काय
काय म्हणत चालणार आहे?
सोडा ध सोडा धोतर हलवा केळ.
म्हणजे बाई माणसाला पाहून असं म्हणत चालला का तू?
म्हणजे तुला
मग तुला काही लाज बीज काही वाटत की नाही?
काय झालं?
काय म्हणून राहिला मग तू? सोडा धोतर हलवा केळ काय हे असं?
अगं बाई बाई मा ना ध्यानात राहत नाही.
हा
मा बायकोने सांगितलं पूजेचं साहित्य आणायला.
हा मग असं आणि त्या पूजा साहित्य तुला काय मुकत जाता ये ना करत नाही का?
हा मग मला लक्षात राहत नाही मग मला
बाई माणसाला पाहिल्यावर असं काही बोल राहिला, माणसं गोळा करू का तुला धरून टासायला?
काय आला धरून ठेसायला?
मग
काय केलं बरं, काय केलं? तो अंगणात लावला का कुठं काय बोललो तुला? काय बोललो का मी? मग मा रस्त्याने मी चाललोय बोलत. हा मा ध्यानात राहत नाही. हा
मग एवढं मोठं मोठं काय बोलत चालला हलवा केळण बिळण?
म्हणजे तुला त्रास झाला काय पण
तू बाई पाहूनच असं म्हणून राहिला, तो चेहऱ्यावरून दिसत आहे तू किती नालायक किती.
बायला?
तोंड सांभाळ म्हणजे कोणतं सामान आणायला चालला तू?
हा
बरं ठीक आहे, ते बी मान्य करते मी, पण कोणतं सामान?
हा.
सोडा तरण हलवा केळ काय सामान आहे काय असं?
अरे बाई पूजेचं साहित्य बायको म्हणा पाच, ऐका पाच फळं आणा आणि परत सोडा घे, सोडा धोतर आणा केळ
हे असं कोणत्या देवाला लागत? हा हा का
हलवा केळ.
हलवा केळ काय हलवा काय केळ?
मला सांगितलं बायको तुमच्या ध्यानात राहत नाही म्हणा, रस्त्याने म्हणा चला एखादी वस्तू विसरून येशाल.
हा का?
उद्या जेवायले पूजा आहे माघारी.
हा बर, किती पानसट आहे बाई, काही बोल राहिला.
हा तुलाच नाही आमंत्रण दिलं वाटतं मा बायकोला वाटतं, त्याच्यामुळे तुला राग आला सर. हा फुकट नाही तू राग आली भाऊ.
हा बधीरच माणूस आहे यांचा का?
चला सोडा धोतर हलवा केळ
याला हाणायला पाहिजे असे चार पाच बाया आहे तिकडेच. आता मी इथं एकटीच होते म्हणून गेलाय आता तो निष्ठून. पुढे चार पाच जणी भेटल्या ना चांगला असा भुगा करतील बारीक.
आणि वा सोडा.
केळ सोडा धोतर हलवा केळ सोडा धोतर हलवा केळ
हो हो, काय म्हणून राहिले? हे बघा, हलवा सोडा नाही, केळ अं, हलवा नाही नाही थांबा, सोडा. तुम्ही काय म्हणताय?
सोडा धोतर हलवा केळ.
पूजेला लागत आहे ना? अहो मला ते सांगितलंय तुम्ही घरून.
हा कोणा मग तू उद्या.
हे बघा, हलवा सोडा
अरे तसं नको बरं ना बघ, सोपं तुझ्या ध्यानात नाही राहत का?
माझ्या ध्यानात नाही राहिला. अहो मी केव्हा जाऊ कसं?
असं घे असं घे, सोडा म्हण, सोडा धोतर सोडा धोतर.
सोडा हलवा हलवा हा, क- सोडा अं, काय
अरे सोडा धोतर हलवा.
सोडा धोतर केळ. आ, अहो माझ्या ध्यानातच राहीना म्हणून.
माझ्या ध्यानात नव्हतं राहत, मी घरून निघल्यापासून म्हणत म्हणत चाललोय म्हणून माझ्या ध्यानात आहे.
हा
मग तू आता तुझ्या ध्यानात नाही ना, मग तू मा माग म्हणत चाल वाटलं सर.
हा, चला मग, मला मला तेच घ्यायचंय.
हा तुला घ्यायचंय का?
हा, पूजाचं घ्यायचंय.
हा का? तू उद्याच पूजा आहे का?
चला. हो हो, नाही नाही, उद्याचे.
का आज आहे?
चला ना, आपण जाऊ ना दुकानात.
काय मग तुला मग तू तर जेवायला का येशील मा घरी?
आणि येऊ आपण दोघं एकमेकाच्या घरी जाऊन येऊन करू.
स्वयंपाक काय ठेवला होता?
आम्ही लय केलं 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 केलं.
हा मग चाल मग काय, सोडा धोतर हलवा केळ
चल. हा, सोडा धोतर हलवा केळ.
पिशी पाचशे घेते तुला.
पिशवी अ, पिशवी घेतो ना, मला घ्यायचंच नाही बघ.
मग तू केळा का थांबशील?
हा. सोडा धोतर हलवा केळ.
चला आता जेवायचा टाइम झाला, एक वाजला. आणि काय सकाळची एकच गिरेक झालं हो. भूक बी लागली, जेवण करून यावं, दुकान घ्यावं बंद करून आता.
दुपारून आलं एखादं गिऱ्हाईक. काय
सोडा धोतर हलवा केळ.
काय
सोडा धोतर हलवा केळ.
सोडा धोतर हलवा केळ.
म्हणजे तुला बी ते लागत?
सोडा धोतर हलवा केळ.
अरे
सोडा धोतर हलवा केळ.
ए हे पिऊन बिऊन आले का काय?
म्हणजे
सोडा धोतर हलवा केळ.
कोणाचा धोतर सोडा?
हा
अहो लागत.
हा
सोडा धोतर हलवा केळ.
अहो लागत आम्हाला.
काय लागत?
सोडा धोतर हलवा केळ म्हणजे ओ आज द्या ना.
टाळकं ठिकाणी आहे का? भूक लागली मला, जा. मराठी सम
अ, द्या ना.
सोडा धोतर हलवा केळ
तुला दिसत का? हे काय धोतर आहे का?
टाका ना याच्यात.
हे पायजामा आहे ना.
मग
मग कोणाचं धोतर सोड म्हणून राहिला तू?
सोडा धोतर हलवा केळ.
ए गबाईस, हे गिराईक पाहू राहिले इकडे तिकडे.
ओ दुकानदार असं काय करू राहिले?
अहो आज काय राग राहील तुला?
हा?
धंद्याचा टाइम आहे, गिऱ्हाईकाला आलं द्यायचं.
तेच सांगतो ना, चव घालतात काय माझ्या धंद्याची?
कसं काय?
काय म्हणून राहिला सोडा धोतर हलवा केळ?
आणि मग हलवा
सोडा धोतर हलवा केळ.
ए ए गबाईस.
केळ. सोडा धोतर हलवा केळ द्या ना.
अरे बाबा द्यायलाच बसेल ना, तुला नेमकं काय लागत?
द्या ना. मा बायकोने पूजाला साहित्य सांगितलं.
तो आता आहे ना मला ज्या बुगडते उघडते.
दुकान तर उघडा ना तुम्ही.
उघडा हो, अहो
दुकान उघडा ना.
ठीक आहे ठीक
उघडा हो, उघडा लवकर.
हं, चला या.
ये बा.
आहे. आता बोला काय लागत?
आता आहे ना सोडा धोतर हलवा केळ.
हा मला सांग काय कार्यक्रम आहे घरी?
मला पण तेच पाहिजे, सोडा धोतर हलवा केळ.
पूजेचं काम, पूजेचं काम आहे पूजेचं.
अच्छा अच्छा अच्छा, पूजेचं काम आहे का?
हा मग सोडा धोतर हलवा केळ द्या.
अरे मग पाच फळं सांगितले सर, त्याच्यामध्ये केळ, धोत्राचं पान, नागिनीचे पान, असंच ना, हलवा, बरोबर.
हलवा केळ.
मग असं काय येड्यावानी?
मग मा काय होतं माहिती का?
हा
मला मा बायको माहिती आहे ध्यानात राहत नाही. मग मला काय माय बायको ना जा म्हणत म्हणत जा, एखादी वस्तू विसरशाल तुम्ही.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा, आलं लक्षात, आलं लक्षात.
मग मी काय केलं, सोडा धोतर हलवा केळ, सोडा धोतर हलवा केळ, तसं म्हणत आलो मी.
हा आलं लक्षात, आलं लक्षात. अच्छा अच्छा.
माझ्या ध्यानात राहत नाही.
आणि मला वाटतं आता हे गिराईक आहे ना, हे भाऊ तू.
हे बघा केळ आणि काय बोललो मी?
हा हा धोतर, हा हलवा,
हा धोतर, अं, केळ धोतर हलवा आणि अजून काय, सोडा. सोडा केळ हलवा धोतर केळ सोडा हलवा केळ धोतर.
आलं लक्षात, आलं लक्षात, आलं लक्षात, आलं लक्षात. बरं याच्या ध्यानात राहत नाही, मग तुझ्या ध्यानात राहत नाही का?
ध्यानात नाही राहत ना माझ्या.
आलं लक्षात, आलं लक्षात. बसा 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 बसा, तुम्हाला काय लागतं हे माझ्या लक्षात.
नाही आम्ही उभे राहतो, तुम्ही आम्हाला द्या काढून, काढून द्या.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा दोघांना सारख्याच वस्तू लागत्या, सोडा धोतर ना हलवा केळ.
हा
पण त्या लागोपाठ म्हटल्या.
हा
अरे लक्षात आलं.
हा
मला सांगा, तुमची बायको शिकलेली नाही का हो?
हा
यादी तयार करून द्यायची. मग त्याच्यामध्ये धोत्राचं पान आलं, केळं आले, म्हणजे केळं आणि हलवा सांगितला. हा
अहो तरी मा बायकोला म्हणलं लिहून दे, लिहून दे चिठी हो.
हा का लिहून आणायचं इथून पुढं.
तर ते म्हणे नाही वर नका लिवायचं.
माझा गैरसमज झाला लोकांचा होतो ना राव, बरोबर आहे ना?
हा
काय बघा हलवा अं, सो- सोडा हलवा सोडा आणि धोत्रात केळ काय सो आला केळ.
हा. हा आलं लक्षात, आलं लक्षात. हा. हा. बरोबर. ब- हम्म, हा.
सोडा धोतर केलं आणा पटकेल हो.
आणतो आणतो आता तुम्हाला तेच लागतं ना?
हे बघा हलवा दोन आणि तेच तेच.
हा. आता दोघांच्या पॅकिंग करतो, चला बरी.
हा हा.
चल.
आणि दोन पार्सली तुम्हाला पॅक करून देतो, या इकडं.
हा हा या.
मधल्या रूम मध्ये या आता.
बर.
या इकडं.
पिशवी आणेल.
हा हा या.
ये.
या इकडे, ह्या रूम मध्ये जाऊ आपण, या या.
इकडे आहे तुमच्या सगळं टाका.
हा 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 हा.
तुम्ही कुठले हो?
आयला माझ्या हा?
तुम्ही कुठले?
घेलवाडी.
गेलो मी बोकर टेकचा आहे.
घेलवाडीचं आहे. बोकर टेक घेलवाडी हा जवळ जवळच आहे ना मग ते.
हा, जवळच आपण.
आईला त्या बाईनं काय सांगितलं, माझी बायकोने लय शिकेले.
हा.
आता मी म्हणलं काय आलो बाबा, मला काय मग चार जाता जाता चार वस्तू सांगितल्या तिनं.
मग काय. हा हा, चाल मग, नेऊन देऊ आता आपण.
हो. चा. हा नेऊन देऊ.